महायुतीमध्ये जे आमच्या बरोबर आले, उद्या पक्षीय पातळीवर जो काही निर्णय होईल त्यामध्ये मग ती जागा राष्ट्रवादीला मिळाली तर आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादीचं काम करू.
हम्म. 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 हम्म.
आमच्या दृष्टीने आमचा पक्षाचा त्या ठिकाणी जो आदेश आहे तो आमच्यासाठी महत्वाचा आहे.
हम्म. पण मावळामधले कार्यकर्ते खरंच एकत्र आले का? काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी हे कागदावर तरी एकत्र तुम्ही म्हणता तसे आहेत, पण प्रत्यक्षामध्ये तशी खरीच परिस्थिती आहे का?
चित्र हळूहळू बदलत चालले.
की जेव्हा महायुतीत आले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पण सगळे आमदार तुमच्या सोबत आले आणि चर्चा अशी असते की बुवा जे आमदार आत्ता आहेत किंवा जी जागा ज्या पक्षाकडे आहे, त्यांनाच ते पुढे रिपीट केलं जाणार. आता तुमचा जो मावळ विधानसभा मतदारसंघ आहे, जो सुनील शेळके आमदार आहे, 2024ला तो मतदारसंघ जर त्यांच्याकडे गेला तर तुम्ही मनातून नाराज नाही होणार?
खरं तर महायुती ज्यावेळेस झाली ना त्यावेळेस हा विषय संपलेला आहे.
हां, बरं.
महायुतीमध्ये जे आमच्या बरोबर आले, उद्या पक्षीय पातळीवर जो काही निर्णय होईल त्यामध्ये मग ती जागा राष्ट्रवादीला मिळाली तर आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादीचं काम करू.
हम्म. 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 हम्म.
ती जागा उद्या भाजपला मिळाली तर शिवसेना राष्ट्रवादी भाजपचं काम करेल किंवा शिवसेनेला मिळाली, अशा काही निर्णय त्या ठिकाणी होतील.
हम्म. बरं.
परंतु ह्यामध्ये आम्हाला कुठलीही अडचण नाही. आमच्या दृष्टीने आमचा पक्षाचा त्या ठिकाणी जो आदेश आहे तो आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि पक्षाचा आदेशाला बांधील असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
हम्म. पण ज्याच्या विरोधात एवढं विरोधात काम केलं, ज्याच्यामुळे आपल्या राजकीय करिअरला ब्रेक लागला, तर त्यांचा प्रचार करायला जमेल तुम्हाला?
माझ्या दृष्टीने माझा पक्ष महत्वाचा आहे.
बरं.
माझ्या स्वतःपेक्षा माझ्या पक्षाला मला काय देता येईल हे खूप माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे.
बरं. ओके.
म्हणून मला पक्षासाठी काम करायचं, पक्ष सांगेल ते करून पुढे जायचं.
हम्म. ठीक, पण तुम्ही बोलाल, पण ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं?
माझ्या कार्यकर्त्यांची भावना माझ्यासारखीच आहे, कारण आम्ही सगळे राष्ट्रीय म्हणजे संघ परिवारातून काम करणारे कार्यकर्ते आहोत.
बरं. हम्म.
जे पक्ष सांगेल ते पुढे नेणं हेच आमचं धोरण आहे.
ओके. पण मावळामधले कार्यकर्ते खरंच एकत्र आले का? काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी हे कागदावर तरी एकत्र तुम्ही म्हणता तसे आहेत, पण प्रत्यक्षामध्ये तशी खरीच परिस्थिती आहे का?
चित्र हळूहळू बदलत चाललंय.
बरं.
आत्ता आमच्या इथं सहकार क्षेत्रातल्या निवडणुका चालू आहेत आणि पहिल्यांदा मावळ तालुक्यात 18 पैकी 10 जागा त्या ठिकाणी आमच्या महायुतीच्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत.
बरं. बरं.
त्यामुळं हे पहिले त्याची एक सुरुवात म्हणा, आम्ही एकत्र आलो म्हणून ते चित्र बदललेलं आहे.
बरं. ओके.
पुढच्या काळात अजून याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीची रिझल्ट आम्हाला मावळ आणि इतर ठिकाणी बघायला मिळते.
हम्म. पण तुम्ही जेव्हा विरोध म्हणजे सुनील शेळकेंचे विरोधक होता, तर तेव्हा तुम्ही गौण खनिज वगैरे हे विषय फार लावून धरलेले होते, त्यांच्यावर मोठा आरोप केला होता. त्या आरोपांचं काय झालं पुढे?
शेवटी तो विषय जनतेच्या भावनेशी निगडीत विषय कालही होता, आजही आहे.
बरं. अच्छा.
ज्या गौण खनिजमुळं मावळ तालुक्यातल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या प्रश्नासाठी मी स्वतः खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला.
हम्म.
आणि तो करत असताना अगदी आम्ही शेवटपर्यंत ती लढाई लढलो.
हम्म.
नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल्समध्ये त्या ठिकाणी जो काही निकाल आला तो आमच्या विरोधात आला.
हम्म. बरं.
परंतु आजही त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची आणि जनतेची भावना आहे की याच्यामुळे जे नुकसान या भागात होते, जे प्रदूषणाचे परिणाम त्या भागात होतात, त्यामुळे ती खाण एकट्या आमदारांची असो किंवा इतरांची असो, त्यांनी जर ते नियमात केलं तर कुणाचा विरोध नाही, परंतु त्या ठिकाणी नियमाच्या बाहेर जाऊन केलं त्याचं नुकसान जर जनतेच होत असेल तर ते सगळ्यांनी त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे.
हम्म. हम्म. बरं. हम्म. पण याला आमदारांचा आहे का पाठिंबा किंवा ते मान्य करतील का या गोष्टी? ते तर म्हणतील कायदा माझ्या बाजूने आहे.
मी मागच्या आठवड्यात एक आमसभा मावळ तालुक्यात आमदारांच्या उपस्थितीमध्ये झाली. मी त्या ठिकाणची माहिती मला मिळाली की बाबा स्वतः त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली की जर माझं चुकीचं असेल तर माझं हे बंद करा, ही त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली.
बरं.